नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, बऱ्याच शासनाच्या विभागाने परिपत्रक काढलेलं आहे की पेन्शन योजना तुम्हाला कुठली पाहिजे ते तात्काळ कळवा. एक मुदत दिलेली आहे, काहींनी पंधरा तारखेची, काहींनी एकतीस तारखेची. परंतु मित्रांनो, जी काही आता दोन हजार पाच नंतर जे काही शासन सेवेमध्ये आले त्यांना nps तर आहेत, त्याऐवजी मागे जो काही कर्मचाऱ्यांनी संघटित होऊन सविनय मार्गाने जो काही लढा दिलेला होता त्याला काही प्रमाणात यश म्हणता येईल. तर त्यानुसार शासनाने यू पी एस पण आणलेली होती आणि महाराष्ट्र शासनाने थोडं त्याच्यात बदल करून gps आणलेले आहे. तर पहिली O P S, N P S, U P S आणि gps या चारही योजनामध्ये नेमका काय फरक आहे आणि कुठली योजना निवडणं आपल्या भविष्यासाठी चांगलं राहील याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही बाबी तुम्हाला माहिती असतील, परंतु व्हिडिओ नक्कीच बघा, कारण की जो शेवटचा पार्ट पार्ट आहे, भाग आहे की यापुढे काय करावं ते खूप महत्त्वाचं आहे. तर वाटलंच तर तुम्ही स्किप करून शेवटचा पार्ट पण काही बघू शकता. ठीक आहे, वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर तुम्हाला माहिती आहे दोन हजार पाच नंतर जे शासन सेवेमध्ये आलेलं आहे त्यांना nps लागू आहे आणि पाच पूर्वीच्यांना gps म्हणजे Old Pension Scheme लागू आहे, जी पी एफ. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय फरक आहे ते थोडक्यात बघूयात. पहिला जो काही मुद्दा आहे तो कर्मचाऱ्यासाठी जे काही वेतन कपात होती किंवा काही अंशदान घेतलं जातं का, तर जुनी पेन्शन योजना याला मी यापुढे ओ पी एस म्हणणार आहे, जी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये पेन्शन योजनेचा जो ॲक्ट आहे तो आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्याकडून काहीच कपात घेतली जात नाही आहे, कुठलंही अंशदान नाही आहे, वेतन कपात नाही आहे. परंतु एन पी एसमध्ये म्हणजेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जी दोन हजार पाच नंतर सगळ्यांना लागू आहे, याला इथून पुढे मी nps म्हणेल. तर यामध्ये कपात होतीये, तर दरमहा आपल्याला दहा टक्के कपात केली जाते आणि शासनाचा जो काही वाटा आहे तो चौदा टक्के आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर केंद्र शासनाची जी काही आहे ती यू पी एस, इथून पुढे मी यू पी एस फक्त म्हणेल, तर त्यामध्ये दहा टक्के अंशदान आहे. आणि जे काही आत्ता गॅझेट नोटिफिकेशन आलं त्यामध्ये सांगितलेलं आहे की एक टॉपअप फुल कॉर्पस दुसरा एक बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये आठ टक्के एक्स्ट्रा टॉपअप करण्यासाठी टाकणार आहे. ठीक आहे, आणि राज्य शासनाचं काही तसं गाईडलाईन आलेलं नाही आहेत, तर दहा टक्के कंस कर्मचाऱ्याकडून कपात आहे. टॉपअप कसं करणार आहेत ते काही गाईडलाईन आल्याच्यानंतर बघूयात आपण. ठीक आहे, तर पहिला मुद्दा काय होता की कपात आहे का, तर ओ पी एसमध्ये कुठली कपात नसताना पेन्शन होती, कन्क्लुजन करतो. तर N P S, U P S आणि gps याच्यामध्ये कपात आहे आणि त्याच बेसवरती आपल्याला पेन्शन मिळणार आहे. हा झाला महत्त्वाचा मुद्दा. आता सेकंड जो काही मुद्दा आहे तो जो काही कालावधीची गणना आहे सेवाची ती कशी होणार आहे, तर ओ पी एसमध्ये सेवेत तुम्ही रुजू झाला तर तेव्हापासून गणती होणार होती. तर एन पी एसमध्ये तसं काही लागू नाही आहे. तुमचं जे जेव्हापासून कपात तेव्हापासून तुम्हाला पेन्शनचं कॉर्पस बनत जाईल. तर यू पी एसमध्ये जितकी वर्ष कपात तितकी सेवा असं कन्सिडर होणं गरजेचं आहे, म्हणजे होणार आहे. आणि किमान यू पी एसमध्ये तुमचं पंचवीस वर्ष सेवा होणं गरजेचं आहे आणि जी पी एसमध्ये तुमची वीस वर्ष सेवा होणं गरजेचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं की त्यानंतर पुढचा मुद्दा, तुमचं जे काही पन्नास टक्के निवृत्तीवेतनासाठी तुम्हाला काय एलिजिबिलिटी आहे ते थोडक्यात बघू. ओ पी एसमध्ये तुमची दहा वर्ष सेवा झाली तर तुमचा जो काही शेवटचा पगार आहे त्या महिन्याचा, त्याच्या पन्ना बेसिकच्या पन्नास टक्के जी काही अमाऊंट होती ती त्याच्यावरती D N S allowance add करून तुम्हाला पेन्शन भेटायची. ओके, पण दहा वर्ष सेवा होणं गरजेचं होतं. परंतु यू पी एसमध्ये तसं आहे का? तर तसं नाही आहे. तुमचा जेवढा कॉर्पस होईल, तुमचा जेवढा कॉर्पस होईल त्याच्यावरती कंपाऊंडिंग इंटरेस्ट लागून तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. तर बऱ्याच मागे तुम्ही अनुभवलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल की हजार दोन हजारमध्ये पण पेन्शन मिळालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर यू पी एसमध्ये तसं आहे का? तर आहे, यापूर्वी मी उल्लेख केलेला आहे. तर पंचवीस वर्ष तुमची किमान सेवा गरजेचं आहे, होणं गरजेचं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की तुमचा जो काही कॉर्पस आहे, इंडिव्हिज्युअल कॉर्पस आणि बेंचमार्क कॉर्पस, यापैकी तुमचं इंडिव्हिज्युअल कॉर्पस बेंचमार्कला हिट केलं तरी बी तुमचं नव्वद टक्के जे काही इंडिव्हिज्युअल कॉर्पस आहे तो एक प्रकारचं शासन म्हणतं आम्ही तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन देऊयात, हां, परंतु तुमचा जो काही इंडिव्हिज्युअल कॉर्पस झालेला आहे तो आमच्याकडे द्या आणि दुसऱ्या हाताने तुम्ही पन्नास टक्के पेन्शन घ्या. ही एक आट खूप गरजेची आहे, याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. यावी यासाठी मी शेवटी सांगितलेलं आहे तसं आपण उपाय करू शकतो. ठीक आहे, जी पी एफमध्ये जी पी एसमध्ये म्हणजे राज्य शासनाचे सुधारित पेन्शन जे काय आहे यामध्ये काय तसंच आहे, फक्त पंचवीस वर्षाऐवजी वीस वर्ष सेवा केली, परंतु दुसरी एक जास्त आट टाकलेली आहे की तिथं तरी नव्वद पंच्याण्णव टक्के तुमची अमाऊंट जी काय आहे ती जप्त होत होती, तर इथे शंभर टक्के अमाऊंट तुमची जप्त होणार आहे. महाराष्ट्र शासन काय म्हणतं की तुम्हाला आम्ही वीस वर्षाच्या नंतर तुमची सेवा झाली ना तर तुम्हाला आम्ही शंभर म्हणजे तुमचा जो काही बेसिक आहे बारा महिन्याचा त्याचा सरासरी काढू, म्हणजे असं मला वाटतं, अजून फर्स्ट गाईडलाईन नाही आल्या, त्यानंतर बोललेलं योग्य राहील. तर थोडक्यात मी असा शब्द वापरतो की तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन देऊयात, परंतु त्यावरती काय करणार आम्ही, तर तुमचं जे काय आहे तुम्ही आत्तापर्यंत कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे ते आमच्याकडे गहाण ठेवायचं, ते आम्ही घेऊन टाकू, त्यांचे तुम्ही मालक नाही आहेत, फक्त तुमचे मालक तुम्ही कशाचे की पन्नास टक्के तुम्हाला पेन्शन आणि महागाई भत्ता. तर यू पी एसमध्ये त्यांनी डिअरनेस रिलीफ म्हटलेला आहे, तो कदाचित याच्यापेक्षा कमी असू शकतो डिअरनेस अलाउन्सपेक्षा, तर चांगले जास्त असेल तर चांगलीच गोष्ट आहे. मला एवढंच सांगायचं होतं की पंचवीस वर्षे जरी सेवा झाली तर तो आपली सगळी जी की जमापुंजी आहे ती गहाण ठेवायची, विसरून जायची आणि पन्नास टक्के पेन्शन घ्यायचं. हे मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, विचार करण्यासारखा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे निवृत्तीवेतन पेन्शन कशी मिळणार, तर ओ पी एसमध्ये तुमचे जे काही शेवटचा महिना आहे त्याच्या बेसिकच्या पन्नास टक्के पेन्शन आणि त्याच्यावरती महागाई भत्ता तुम्हाला भेटणार आहे. परंतु एन पी एसमध्ये काय आहे की तुमचा जो काही कॉर्पस आहे त्याच्यावरती त्याच्यापैकी समजा उदाहरण घेऊ की तुमचं एक करोडचं कॉर्पस तयार झालेलं आहे, एक करोडपैकी तुम्हाला साठ लाख रुपये परत भेटून जातील एक रकमी, आणि चाळीस लाख रुपयावरती जो काही त्याच्यावरती व्याज होईल, कंपाऊंडिंग इंटरेस्ट लागून त्याच्यावरती त्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला चाळीस लाखावरती तुम्हाला काय आहे पेन्शन भेटणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर यू पी एसमध्ये काय आहे की तुमचं शेवटचे महिने शेवटच्या महिन्याच्या पन्नास टक्के नाही काढणार आम्ही. आम्ही काय करू, आमची इच्छा नाही आहे की शेवटच्या महिन्याची पन्नास टक्के तुम्हाला देण्याची, म्हणून आम्ही काय करणार, इथं फॉर्म्युला लावणार की बारा महिन्याचं आम्ही बेसी सरासरी काढणार आणि तो त्याच्यामधून इन्क्रीमेंट पूर्ण नाही तर काढू शकणार आम्ही, त्याचा हाफ पर्सेंट इन्क्रीमेंट जे काही आहे ते फिफ्टी पर्सेंट काढून टाकूत, म्हणजे सरासरी करूत आणि त्याच्यानंतर बेसिकच्या पन्नास टक्के पेन्शन देऊत आणि त्याही पुढं आम्ही काय करणार, तुम्हाला डिअरनेस अलाउन्स नाही देणार, आम्ही एक नवीन कन्सेप्ट आणणार डी आर म्हणून, म्हणजे डिअरनेस रिलीफ, तर तो डिअरनेस रिलीफ आम्ही देऊ असं यू पी एस म्हणतं. ठीक आहे, तो नक्कीच डी ए एवढा नसावा, त्याच्यामध्ये काहीतरी फरक असेल. ठीक आहे, कारण की तसं नसतं तर डिअरनेस अलाउन्स असा शब्द प्रयोग झालेला असता. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्य शासनाची जी काही सुधारित पेन्शन आहे हे बी काय म्हणतात की मला वाटतं की तसंच असेल, अजून स्पष्ट गाईडलाईन नाही आहेत की बारा महिन्याची सरासरी काढू त्याचे पन्नास टक्के आम्ही देऊ आणि डी ए नाही देणार, आम्ही D R dearness relief देणार. ठीक आहे, त्याच्यानंतर महागाई भत्ता आहे का, तर ओ पी एसमध्ये आहे, लागू आहे. महागाई भत्ता जसा वाढेल तसं तुमचं पेन्शनवरती पण तो लागू राहील, परंतु एन पी एसमध्ये तसं काही लागू नाही आहे आणि यू पी एसमध्ये लागू नाही आहे. कारण काय की डिअरनेस रिलीफ लागू आहे, तुम्हाला थोडंफार रिलीफ भेटेल, पूर्ण डिअरनेस भत्ता भेटणार नाही कदाचित, स्पष्ट गाईडलाईन आल्याच्या नंतरच ते कळेल. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्य शासनाची जी काय आहे म्हणजे gps यामध्येही लागू नाही, डिअरनेस रिलीफ लागू कदाचित असेल, अजून स्पष्ट गाईडलाईन येणं बाकी आहे. ठीक आहे, त्यानंतर स्वेच्छा निवृत्ती म्हणजे व्ही आर एस तुम्ही जर घेतलं तर जुनी पेन्शन योजनामध्ये तुम्हाला लागू होती, पेन्शन लगेच भेटायची. परंतु रा एन पी एसमध्ये तसं काही लागू नाही आहे, कारण की तुमचं जसा कॉर्पस होईल त्याप्रमाणे तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. तर यू पी एसमध्ये काय आहे तर अर्धवट लागू आहे, कारण तुम्ही जरी व्ही आर एस घेतलं, तुम्ही पंचवीस वर्ष शासनाला सेवा जरी दिली तरी बी शासन म्हणणार आहे वेट बाळा, तू केव्हा रिटायर होणार होता? वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी ना, मग वयाच्या वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी तुला पैशाची गरज आहे, तोपर्यंत काय गरज आहे? नाही, तुला गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही व्ही आर एस जरी घेतली तरी अठ्ठावन्नव्या वर्षीच तुम्हाला पेन्शन मिळणार आहे, त्यापूर्वी पेन्शन मिळणार नाही आहे. ही अट पण विचार करण्यासारखी आहे. त्याच्यानंतर जी पी एसमध्ये पण तसंच आहे की तुम्ही व्ही आर एस घ्या, काही हरकत नाही हो, तुम्ही घेऊ शकता, परंतु आम्ही काय करणार, तुम्हाला अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शन देणार, तुमच्या रिटायरमेंट केव्हा झाली असती त्यावेळेसच तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ, तोपर्यंत तुम्ही कसं जगायचं ते तुमच्यावरती डिपेंड आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर वेतन आयोग लागू आहे का? तर ओ पी एसला लागू आहे ऑब्विसली, परंतु एन पी एसचा तर संबंधच नाही आहे, लागू नाही आहे, आणि यू पी एसलाही लागू नाही आहे आणि जी पी एसलाही लागू नाही आहे. कुठल्याच वेतन आयोगानुसार तुमच्या पगारामध्ये काही फरक होणार नाही आहे. रिटायर झालं तर वेतन आयोग थोडक्यात विसरून जायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक कन्सेप्ट होती बघा की ओ पी एसमध्ये तुमचं पन्नास म्हणजे तुमचं रिटायरमेंटच्या नंतर पन्नास टक्के तुम्हाला पेन्शन भेटायची, परंतु जर तुम्ही सुदैवाने जर ऐंशी वर्षापेक्षा जास्त जगलात तर त्यानंतर पेन्शनमध्ये वाढ व्हायची, कारण की मेडिसिनचा खर्च वगैरे वाढत होता, तर त्यानुसार ती तरतूद असावी आणि ते असं असणं गरजेचं आहे. तर चाळीस वर्षाच्या वर जर व्यक्ती जीवन जगला तर चाळीस टक्के वीस टक्के एक्स्ट्रा त्याला भेटायचं, वाढ भेटायची. तर पंच्याऐंशी झाल्याच्या नंतर त्याचा तीस टक्के वाढ भेटायची, नव्वद झाल्याच्यानंतर चाळीस टक्के, पंच्याण्णव झाल्याच्या नंतर पन्नास टक्के आणि शंभर वर्षानंतर प शंभर टक्के वाढ भेटायची. तसं ओ पी एसमध्येही लागू होतं, परंतु एन पी एसमध्ये लागू आहे का? तर ऑब्विसली लागू नाही आहे, जी यू पी एसमध्येही लागू नाही आहे आणि राज्य शासनाच्या सुधारितमध्ये पण लागू नाही आहे. त्याच्यानंतर किमान पेन्शन किती असणार आहे हो? तर जी जी काही आहे ओ पी एसमध्ये तर नऊ हजार अशी डिफाईन केलेली होती, परंतु तुमच्या बेसिकच्या पन्नास टक्के, ती खूप एकोणीसशे ब्याऐंशीची त्यावेळेसची पेन्शन त्यांनी डिफाईन केलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यावेळेस पगार पण किती होता हे पण पाहणं गरजेचं आहे की त्यावेळेसचे नऊ हजार म्हणजे आजचे ऑब्विसली किती आहे तुम्ही कॅल्क्युलेशन करून घेऊ शकता. त्याच्यासाठी मी म्हणतो की सोन्याचा भाव त्यावेळेसचं बघा आणि त्यांनी कॅल्क्युलेट करा, ते चांगलं राहील. ठीक आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय निवृत्तीवेतन म्हणजे एन पी एसमध्ये तुमची मिनिमम पेन्शन काय आहे की ती हजार काही हजारामध्ये आहे, बरोबर आहे. हजार बाराशे दोन अडीच हजार पण भेटलेले तुम्ही बघितलेलं आहे, तुम्हाला परिचित उदाहरण आहे. म्हणून किमान पेन्शन काय आहे तशी काही अट नाही आहे. तुमचं जेवढं कॉर्पस होईल तेवढंच तुम्हाला त्यानुसार कॅल्क्युलेशन करून तुम्हाला पेन्शन मिळणार आहे, मिनिमम काही नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर यू पी एसमध्ये म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्यामध्ये काय आहे की तुम्हाला मिनिमम आम्ही काय केलं की नऊ हजारच्या एक हजार वाढवले, ब्याऐंशीचे नऊ हजार हो, आणि यावेळेसचे दहा हजार. ठीक आहे, असो. तर परंतु आम्ही दहा मिनिमम तुम्हाला दहा हजार पेन्शन देऊ, परंतु तुमची जी काही जमा राशी आहे ती सगळी आमच्याकडे गहाण ठेवला ठेवावी लागेल आणि ते विसरून जावी लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर राज्य सुधारित म्हणजे राज्य शासनाची जी काही सुधारित पेन्शन आहे याच्यामध्ये पण तशीच अट आहे, दहा हजार मिनिमम आहे. आणि केंद्र शासनाची मी विसरलो सांगायला, तर केंद्र शासनाची जी काही यू पी एस आहे त्याच्यामध्ये दहा हजार भेटणार आहे मिनिमम आहे, आणि तुम्हाला दहा वर्ष सर्व्हिस झाल्याच्या नंतर मिनिमम दहा वर्ष तुमचे होणं गरजेचं आहे त्यावेळेस. आणि त्याच्यात एक अट अशी पण आहे की तुम्हाला दहा वर्ष सर्व्हिस, दहा ते पंचवीस वर्षापर्यंत सर्व्हिस जरी झाले, पंचवीस वर्षापेक्षा कमी आणि दहा वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस झाली तरी तुम्हाला दहा वर्षाचे नियम तिथे लागू आहेत. हां, त्या प्रमाणात तुम्हाला पेन्शन भेटणार आहे. परंतु पंचवीस वर्षाच्या नंतरच तुम्हाला पंचवीस वर्षाला एक दिवस जरी कमी असला तरी तुम्हाला ती पेन्शन जी काय आहे ती पन्नास टक्के भेटणार नाही, हे लक्षात घ्या. आणि पंच दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की पंचवीस वर्षापेक्षा पस्तीस वर्ष जरी तुमची सेवा झाली तरी बी तुमची पेन्शन जी काय आहे ती पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढणार नाही आहे, तो मॅक्झिमम पन्नास टक्केच भेटणार आहे यू पी एसमध्ये. तसंच राज्य शासनाच्या सुधारित पेन्शनमध्ये पण ती सेम तरतूद असावी. ठीक आहे, गाईडलाईन आल्याच्यानंतर बघता येईल. त्याच्यानंतर ओ पी एसमध्ये कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन लागू आहे का? तर लागू आहे. याच्यावरती सविस्तर माहितीची आवश्यकता नाही आहे कारण लागू आहे. ठीक आहे. आणि सेवा मृत्यू उपदान ग्रॅज्युएटी लागू आहे का? तर तीन चारही योजनामध्ये हे लागू आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कंशदा म्हणजे कर्मचाऱ्यांचा जो काही अंशदान आहे, कटिंग आहे, तो परत मिळणार का? तर ओ पी एसमध्ये ऑब्वियसली मिळतो, हंड्रेड पर्सेंट अमाऊंट तुम्हाला मिळते, तीही व्याजासह मिळते तुम्हाला, बरोबर आहे. म्हणजे ते जी पी एफ अकाउंट असतो म्हणून कटिंग पण करायचे बघा, विशेष म्हणजे इन्कम टॅक्सची सवलत पण त्याला मिळायची. परंतु आता जे काही एन पी एसमध्ये टायर टू अकाउंट असतो तर त्याला इन्कम टॅक्सची सवलत मिळत नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. इथे मिळायची आणि व्याजासहित परत भेटायचे, परंतु याच्यामध्ये एन पी एसमध्ये आहे का? तर नाही आहे. संचित निधीच्या तुमचं जे काही आहे, मी उदाहरण दिलं यापूर्वी, एक करोडचं तुमचं जर कॉर्पस तयार झाला तर त्याच्यापैकी साठ लाख रुपये तुम्हाला परत मिळतील आणि चाळीस लाखावरती तुम्हाला काय आहे पेन्शन मिळणार आहे. हे मुद्दा खूप महत्त्वाचा आहे मला वाटतं, ज्याची जास्त सर्व्हिस होती आहे ना त्याच्यासाठी हा मुद्दा लक्षात ठेवा. मी संचित निधीच्या तुमचे जे काही आहे साठ टक्के तुम्हाला परत मिळणार आहेत. हा प्लस पॉईंट एन पी एसचा आहे. याच्यासाठी मी एन पी एसचा जो काही कॉर्पस कसा होईल याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देतो, त्यावर तुम्ही सविस्तर बघू शकता आणि त्यानुसार तुमचं निर्णय तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, कॉर्पस जर जास्त होणार असेल तर, कारण की गॅरंटेड पेन्शनच्या फंडामध्ये पडलो तर शंभर टक्के आमची जी काही रक्कम आहे राज्य शासनाची निवडली तर कपात जो काही आपला वाटा आहे तर तो विसरायचा आहे. त्याच्यामुळं हे पण महत्त्वाचं आहे, हा प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर राज्य यू पी एसमध्ये काय आहे तर तुम्हाला फक्त नव्वद ते पंच्याण्णव टक्केच अमाऊंट परत मिळणार आहे. आम्ही काय करणार, त्याचे वेतनाचे एक फॉर्म्युला लावणार, तो फॉर्म्युला काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, तर थोडक्यात हे लक्षात घ्या की आपल्याला वेळ न घालवता कमी वेळेमध्ये जास्त कव्हर करायचं आहे, तर नव्वद ते पंच्याण्णव टक्केच तुम्हाला परत मिळणार आहे. ज्यांना काढायचं त्यांना फॉर्म्युला दिलेला आहे. हो, आता gps जे काही राज्य शासनाचे आहे त्याच्यामध्ये पण काय आहे की आम्ही तुम्हाला पगार देऊ, एका हाताने देतोय आम्ही तुम्हाला पन्नास टक्के जे काही आहे पेन्शन हवी आहे ना तर ते देतोय ना, पण तुमचा जो काही वाटा आहे तो शंभर टक्के आमच्याकडे गहाण ठेवा आणि ते विसरून जावा, तुम्हाला आहे ना शंभर पन्नास टक्के रक्कम पेन्शनच्या रूपात देऊयात. ठीक आहे की नाही, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर पुढे म्हणजे परतावा थोडक्यात N P U N P एसमध्ये साठ टक्के आहे, यू पी एसमध्ये मी कन्क्लुजन करतो, यू पी एसमध्ये तुम्हाला फक्त पाच ते दहा टक्के परतावा मिळतोय, पण जी पी एसमध्ये जरी वय वर्ष म्हणजे एलिजिबिलिटीचे पाच वर्ष कमी झाले, म्हणजे विसावं वर्ष पन्नास टक्के पेन्शन आहे ते जरी कमी झाले, परंतु तुम्हाला एक रुपये बी तुम्हाला तुमचं काय आहे जो वाटा आहे तो परत मिळणार नाही आहे, कटिंग आहे ते परत मिळणार नाही आहे तुमच्या कॉर्पसमधलं. ठीक आहे, ते विसरावं लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, निवृत्ती वेतनाचं वितरण काय कोण करणार आहे, तर जुनी पेन्शन योजनामध्ये महाराष्ट्र शासनाचा कोषागार विभाग आहे तो करणार आहे. तर एन पी एसमध्ये फंड मॅनेजर जो काय आहे ते तो वितरण करणार आहे, शासनाचा काही संबंध राहणार नाही आहे. यू पी एसमध्ये बी शासनाचा काही संबंध राहणार नाही आहे, फंड मॅनेजरने तुम्हाला पेन्शन वितरित करणार आहे. परंतु जर त्यामध्ये जर तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन देता नाही आलं, कॉर्पस कमी पडला, तर शासन, मी मागे बघ दाखवलं बघा, दहा टक्के तुमचा वाटा आहे आणि शासनाचा दहा टक्के आहे आणि साडेआठ टक्के एक्स्ट्रा एक वाटा आहे, म्हणजे तो साडेआठ टक्क्यापैकी जर कमी पडत असेल, मार्केट डाऊन असेल त्यावेळेस, तर साडेआठ टक्क्यापैकी शासन त्याचा वाटा टाकणार आहे, अन्यथा टाकणार नाही आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर राज्य शासनाची जी काही पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये बी फंड मॅनेजर हे करणार आणि जर कॉर्पस कमी होत असेल तर शासन त्याला टॉपअप करणार आहे दोन्ही योजनामध्ये, म्हणजे एन पी एस आणि म्हणजे यू पी एस आणि जी पी एसमध्ये. एन पी एसमध्ये फंड मॅनेजरवर डिपेंड आहे.
टॉपअप होणार नाही आहे. जी पी एफची सुविधा आहे का? तर जुनी पेन्शन योजनामध्ये हो आहे. जी पी एफचं तुमचं अकाउंट होतं, तुम्ही असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तेवढी अमाऊंट कटिंग करू शकता, त्याला इन्कम टॅक्सची सवलत पण मिळायची. ठीक आहे. आणि एन पी एसमध्ये तसं काही लागू नाही आहे. तर टायर टू अकाउंट आहे, माझ्या वाचनात आलेलं होतं, तर त्यातला असलं तरी त्याच्यावरती इन्कम टॅक्सची सवलत तुम्हाला लागू नाही आहे. हो, ठीक आहे. त्याच्यानंतर यू पी एस जी काय आहे यामध्ये पण लागू नाही आहे आणि राज्य शासनाची सुधारितमध्ये पण लागू नाही आहे. ठीक आहे. निवृत्ती वेतनाचे जे काही आहे, तुम्ही जर रिटायर झाला, रिटायर झाल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं की बाबा मला पेन्शन बसती आहे, फॉर एक्झाम्पल आपण घेऊयात की तुम्हाला एक लाख रुपये पेन्शन बसती आहे, दोन लाख रुपये तुमचं बेसिक होतं की दोन लाखच्या समथिंग सत्तर ऐंशी हजार आणि त्याच्यावरती डी ए जो काही व्हॉट्सएवर जे काही असेल ते. आता कन्क्लुजन करूयात की तुम्हाला साधारणतः पेन्शन एक लाख रुपये बसायची, तर तुम्ही म्हटला की शासनाला मला एक लाख नको, तर मी साठ टक्के विकून म्हणजे चाळीस टक्के विकून टाकतो आणि मला साठ हजार रुपये पेन्शन, ठीक आहे. तर तुम्ही तसं विकू शकत होता, तर जुन्या पेन्शन योजनामध्ये ते लागू होतं, तर तुमचे ऐंशी टक्के पेन्शन तुम्ही विकू शकत होता. तर परंतु एन पी एसमध्ये तसं काही लागू नाही आहे, तर तुम्ही तसं विकू शकत नाही आहे. तर आता इथं काही कन्फ्युजन असं होईल की बाबा आम्ही साठ टक्के वाटा विकतोय ना, साठ टक्के वाटा तुम्हाला भेटतो, तुमचा कॉर्पसचा भेटतोय, बरोबर आहे, परंतु चाळीस टक्केपैकी की आता मला वाटलं की मला गरज नाही आहे, तर त्यावेळेस आपण आहे ना त्या चाळीस टक्केपैकी चाळीस टक्के वाटा विकू शकत होतो असं म्हणता येईल. म्हणजे हे असं एक एक्झाम्पल घेता येईल, परंतु इथं काय आहे एन पी एसमध्ये ते लागू नाही आहे, तर यू पी एसमध्येही लागू नाही आहे आणि जी पी एसमध्येही लागू नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट, सेवेत कर्मचारीचा जो काही हिस्सा होता तर तो काही काढता यायचा का? तर ऑब्वियसली ओल्ड पेन्शन स्कीममध्ये काय होतं, ओ पी एसमध्ये तुमचं जी पी एफ अमाऊंटमध्ये जेवढी रक्कम झालेली आहे ती व्याजासहित तुम्हाला काढता येत होती महत्त्वाच्या कामासाठी, परंतु एन पी एसमध्ये तसं काढता येणार आहे, नक्कीच काढता येणार आहे. पंचवीस टक्केपर्यंत तुम्हाला रक्कम काढता येईल, त्याला काही अटी वगैरे आहेत आणि परंतु का पण काय होणार आहे त्याचा इम्पॅक्ट की तुम्हाला जी काही पेन्शन आहे ती कमी मिळणार आहे, कारण की तुमचा तुम्ही पंचवीस टक्के रक्कम काढली तर तुमचा जो काही कॉर्पस आहे तो ऑब्वियसली कमी होणार आणि ऑब्वियसली तुम्हाला पेन्शन कमी मिळणार आहे. त्याच्यानंतर यू पी एसमध्ये काय आहे की तुमची रक्कम काढता येणारच नाही आहे, लॉक आहे, कारण की ती सगळी गहाण आमच्याकडे ठेवल्याच्या नंतर तर आम्ही तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन देतो आहे. आणि जी पी एसमध्ये राज्य शासनाच्यामध्ये पण तसंच आहे. आता हे महत्त्वाचे फरक बघितले, आता पुढे काय करायचं, तर बऱ्याच शासनाच्या विभागाने काय केलेलं आहे, परिपत्रक काढलेलं आहे की या या मुदतीत विकल्प द्या. मला काय वाटतं की एवढी घाई कशाला करायची? शासनाने स्पष्ट क्लिअ क्लिअर गाईडलाईन काही दिलेली नाही आहे. त्याच्यामुळं मला काय वाटतं की विकल्प देण्यास आपल्याला काय आहे, मुदतवाढ मिळवण्यासाठी संघटित मार्ग मार्गाने सविनय मार्गाने आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर पहिला मुद्दा आहे की हे विकल्प आताच नको द्यायला. जसं केंद्र शासनाचं स दोन हजार सत्तावीस आहे तसं आपण हे वाढवून घेऊयात. तोपर्यंत काय करायचं, पहिलं तर काय की मुदतवाढ कशी मिळवता येईल यासाठी संघटित मार्गाने आणि सविनय मार्गाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे मुदतवाढ एकदा मिळून गेली तर त्या कालावधीमध्ये आपल्याला ओ पी एसच कसं मिळवता येईल हे मिळवण्यासाठी शासनावरती संघटित मार्गाने आणि सविनय मार्गाने दबाव आणणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी ही गोष्ट उपयोगाची आहे. मित्रांनो, मी इथं उल्लेख करू इच्छितो की एक कर्मचारी किमान पंचवीस ते पस्तीस चाळीस वर्ष, कोणी कोणी लवकर लागलं तर पस्तीस चाळीस वर्ष सर्व्हिस देतात तो, परंतु शोकांतिका अशी आहे की शासन जे काही आहे कल्याणकारी राजाचं स्वरूप विसरून चाललेलं आहे आणि शासन चे जे काही कर्मचारी आहे त्याला थोडक्यात मी म्हणेल की वाऱ्यावरती सोडलेलं आहे. जसं एखादा सदस्य विधानसभा असो लोकसभा असो तर ते निवडून गेले एकदा तर त्यांना आयुष्यभरासाठी पेन्शन आहे. परंतु शोकांतिका अशी आहे की जो कर्मचारी आपल्या आयुष्याचे पंचवीस चाळीस पस्तीस चाळीस वर्ष असं म्हणेल, पंचवीस वीस ते पस्तीस चाळीस वर्ष म्हणायला काहीच हरकत नाही, सेवा करतो, परंतु त्याला शासन जबाबदारी घेऊ शकत नाही आहे, घेत नाही आहे, ते टाळते पेन्शन देण्याची. तर त्याच्यासाठी मला वाटतं संघटित मार्गाने ओ पी एस मिळवण्यासाठी शासनावर दबाव आणणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कर्मचारीचा जो काही अंशदान परतावा आहे तो आपला जो काही आपल्याला शासनाने काय केलेलं आहे की तुम्ही ठीक आहे तुम्हाला पेन्शन देतो आम्ही, तुमचा जो काही वाटा आहे, तुमचा जो काही कॉन्ट्रीब्युशन आहे, कॉर्पस आहे, कॉर्पस म्हणूया ते शब्द योग्य राहील, तो सगळा आमच्याकडे गहाण ठेवा, आम्ही त्यावेळेस पंचवीस टक्के म्हणजे सॉरी पन्नास टक्के तुम्हाला आम्ही काय करू पेन्शन देऊयात. असं सुधारित पेन्शनविषयी मी म्हणतोय महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी. तर ते सगळं विसरून जायचं आणि आम्ही त्यावेळेस तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन द्यायचं, तर ही आट खूप जाचक आहे. त्याच्यासाठी तुमचं अंशदान परतावा जर ओ पी एस लागूच नाही झाली तर त्या पुढची मी गोष्ट म्हणतोय की कर्मचाऱ्याचा जो काही अंशदान आहे तो परतावा कॉर्पस आहे तो परत मिळवण्यासाठी प्रयत्न करा संघटित मार्गाने. त्याच्यानंतर निवृत्ती वेतनाची जी काही पेन्शन विक्री होती, आपण जर आपल्याला वाटलं, मी पहिले उदाहरण पण दिलं की तुम्हाला वाटलं की पेन्शन मला एवढी नको आहे, मला चाळीस टक्के पेन्शन विकायची, तर तो विक्रीचा ऑप्शन इथं शासनाने द्यावा, त्याच्याकरिता पण प्रयत्न करावेत. शासन जर ओ पी एस लागू नाही झाली तर त्यानंतर काय करावं की व्ही आर एस घेतल्याच्यानंतर जे काही आपल्याला अठ्ठावन्न किंवा सेवानिवृत्त ज्या प्रत्यक्षात केव्हा झालो असतो तर त्या दिवसापर्यंत थांबण्याऐवजी सेवा व्ही आर एस घेतल्याच्यानंतर लगेच पेन्शन मिळावी यासाठी पण प्रयत्न करावे. हे पाच मुद्द्यावरती विचार करावा. मला वाटतं की संघटित मार्गाने जेव्हा जो हे प्रयत्न होतील त्यावेळी की ज्यावेळेस हे अवेअरनेस निर्माण होईल हे म्हणूनच मी म्हणतो की हा व्हिडिओ आपल्या मित्रांना वगैरे जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना सगळ्यांना पाठवा आणि एक युनिटी is strength म्हणतात तसं होऊ द्या. आणि आशा आहे की आपण सगळे एकत्र आलो तर मला वाटत वाटत नाही की ओ पी एस आपल्या स्वप्नापासून आपण दूर असोत, म्हणजेच लवकरात लवकर आपल्याला ओ पी एस मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि आपण सर्व मित्र मंडळीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.